तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यामध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हवामान कसं असणार आहे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. ही माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने अधिकृतपणे दिलेली आहे, ती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा की ज्या नकाशावरती महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये हवामान कसं असणार आहे त्याविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. तर येथे आपण व्यवस्थित पाहूया. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर भंडारदरा, गोंदिया आणि नागपूर हे असे जिल्हे आहेत की या जिल्ह्यांमध्ये येल्लो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि इथे विजांच्या कडकडाटासह पाऊस हा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. आता त्यानंतर आपण उर्वरित काही जिल्हे पाहू शक पाहूया, ज्यामध्ये हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, त्यानंतर जळगाव, त्यानंतर धुळे व इथे वर इथे वर आहे तो म्हणजे नंदुरबार. हे जे सर्व आत्ताच आपण जिल्हे पाहिले या जिल्ह्यांमध्ये green alert, no warning, no action अशा प्रकारचा इशारा आहे आणि येथे विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्र वर्तवत आहे. आणि त्यानंतर आहेत उर्वरित सर्व जिल्हे की ज्यामध्ये वर्धा, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोले, त्यानंतर बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, नाशिक, त्यानंतर पालघर असेल, ठाणे, मुंबई, त्यानंतर रायगड, सातारा, पुणे, त्यानंतर सांगली, रत्नागिरी, खाली कोल्हापूर, सोलापूर आणि बीड हे जे सर्व उर्वरित जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांसाठी ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे. आणि येथे या सर्व जिल्ह्यांमध्ये ना विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे ना कसल्याही प्रकारचा हवामानाचा अंदाज देखील येथे वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे या नकाशावरील फक्त चार ते पाच जिल्हे असे आहेत की जेथे येलो अलर्ट आहे आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे, पण काही ठिकाणी विजेंचा कडकडाट आहे तर काही ठिकाणी कशाही प्रकारचे साईन नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान कसं असणार आहे त्याविषयीची माहिती आत्ताच आपण पाहिलेली आहे. तर या नकाशाप्रमाणेच आणि हा जो अहवाल आहे, ही जी माहिती आहे ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. त्यामुळे हा जो मोसम आहे, हा जो हवामान आहे ते असंच असणार आहे. तर ही होती या संदर्भातली माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.